हो, मागील 24 ते 25 दिवसापासून शेतकऱ्याचं आंदोलन सुरू आहे. समृद्धीमध्ये बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांचा हा विषय आहे. तुम्ही सातत्यानं पाठपुरावा करताय. आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली, काय बोलणं झालं आणि तोडगा निघतो का प्रश्नावर शेतकऱ्यांचा?
मी सातत्याने माननीय दिलीपजी राठी यांच्या नेतृत्वामधलं जालना नांदेड समृद्धी महामार्गाचं आंदोलन या ठिकाणी हाताळतोय आणि माझ्याच बोलण्यावर त्यांनी उपोषण सोडलं. खरं तर मला स्वतःला त्याचा लाज वाटते की सरकारच्या वतीनं शब्द देऊन सुद्धा प्रशासनाने फार मोठी मजल त्यामध्ये जरी नशी मारली तरी अनेक गोष्टी त्यामध्ये प्रशासनाने आमच्या म्हणण्याप्रमाणे केलेल्या मला जाणवल्या. आजही जी अशक्य गोष्ट होती ती माननीय दिलीप शेठने लावून धरली की या ठिकाणी आम्ही तुम्हाला काही रजिस्ट्र्या दाखवतो आणि त्या रजिस्टरवर तुम्ही हिअरिंग पुन्हा घ्यावी. माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी ते मान्य केलं. मागं जाण्याचा अधिकार नसता तरी त्यांनी मागं जाऊन ते पुन्हा डबल हिअरिंग घेण्याचं मान्य केलं आणि मला असं वाटतं की त्यामध्ये या शेतकऱ्यांनी पुरावे दिल्यानंतर न्याय शेतकऱ्याला मिळेल. जवळपास दिलीप शेठच्या या आंदोलनामुळं 300 शेतकऱ्यांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा झाला, म्हणजे त्यांच्यावर अन्याय दूर झाला. फायदा म्हणण्यापेक्षा त्यांच्यावरचा अन्याय दूर झाला. त्यामुळे या आंदोलनाचं हे फार मोठं यश.
हो, रेडी रेकनर दराचा विषय होता, त्याविषयी काही बोलणं झालं का?
तो राज्य सरकारच्या अखत्यारीमधला विषय आहे, राज्य सरकार त्यामध्ये बघेल. रेडी रेकनरचे जे ठरलेले आहेत ते ठरलेले रेट आहेत, परंतु यांचा आग्रह होता की ज्या पद्धतीनं विशेष बाब म्हणून तुम्ही सिडकोला केलेलं आहे त्या पद्धतीनं हे आम्हाला केलं पाहिजे. आता काही गोष्टी आम्हाला बाहेर बोलता येत नाही. मी प्रयत्नशील आहेत, माझ्या शेतकऱ्याला न्याय देण्याचे वचनबद्ध ते करण्याचा प्रयत्न मी करतोय.